नमस्कार मंडळी, मी सध्या आलेलो आहे पन्हाळा येथील ज्योतिबाच्या खालच्या बाजूला, डोंगराच्या खालच्या बाजूला ज्या गुहा आहेत आणि त्या गुहा बघण्यासाठी आलेलो आहे. आणि या ठिकाणी भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागानं ज्या काही सूचना लिहिलेल्या आहेत तर या लिहिलेल्या सूचना बघून आपण पुढं जात आहोत. आणि हा सुंदर परिसर जो आहे तर हा परिसर अगदी रस्त्यापासून या गुहा ज्या आहेत त्या फक्त पाचशे मीटर अंतरावरती आहेत आणि या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आणि तर त्या ठिकाणी आल्यानंतर इथं काही बसण्यासाठी बाकडांची व्यवस्था केलेली आहे गायत्री शेती अवजारे वगैरे वेगवेगळ्या संस्थांनी. आणि याचबरोबर या ठिकाणी आपली जी चप्पल आहे ती सोडून जायचं आहे आणि या ठिकाणी छोटीशीच गुहा आपल्याला किंवा केव बघायला मिळते. तर त्या ठिकाणी आलेलो आहे, नाव या ठिकाणी उपलब्ध आहे, त्यामुळं जर नाव असेल, माहीत असेल तर आपल्याला माहिती मिळेल तर मिळेल.
नाव काय?
तर या ठिकाणी असे छोटे छोटे अगदी इथं सुरुवात झालेली आहे असं वाटतंय, छोटे छोटे कुंड आहेत पाण्याचे. आणि हे कुंड बघून पुढच्या बाजूला काय नाव आहे? पोहाळे लेणी. तर या लेण्यांचं नाव आहे पोहाळे, म्हणजे इथं कुठलं तरी एखादं पोहाळे नावाचं गाव असेल आणि या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आणि समोरच्या बाजूला ही सगळी आमची वर्ग मित्रमंडळी बसलेली आहेत. तर वर्ग मित्रमंडळींच्या बरोबर काल आमचा जो पहिला मुक्काम झाला गेट टुगेदर असल्यामुळं, तर ते झाले पन्हाळ्याला. पन्हाळ्याला आणि ज्योती मुळे उर्फ काळे हिनं सगळी व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे आणि तिच्यामुळं या दो दोन दिवस आम्ही अगदी पूर्ण एन्जॉय करत फिरतोय. आजचा दिवस आमच्याकडे आहे आणि राहिलेला उद्याचा दिवस तोही आपण कव्हर करणार आहे.
महालक्ष्मी दर्शन उद्या.
तर महालक्ष्मी दर्शन उद्या आहे. त्या अगोदर काल आपला पन्हाळा किल्ला बघून झालेला आहे. पन्हाळा हां
हे पो- पोहाळे गाव इथे जवळ आहे, पलीकडे पोहाळे गाव आहे.
हां
सरपंच
हां
पोहाळे गाव इथे जवळ आहे आणि पोहाळे लेणी आहे आणि आता ती वर्ल्ड हेरिटेज सेंटरकडे शिफ्ट शिफ्ट झालेली आहेत. त्याच्यामुळे आता इथे त्यांनी अ, माणसं ठेवली आहेत अ, इथे अ, स्वच्छता करायला, देखभाल करायला. अजून तेवढं डेव्हलप झालं नाही हा भाग, अ, पण बहुतेक लवकर होईल अशा आशा आहेत.
नाही नाही पण अतिशय जे आहे ते नैसर्गिक सुद्धा फार सुंदर आहे असं माझं मत आहे.
ॲक्च्युली
आणि यापेक्षा जास्त विकासाची गरज नाही, नाहीतर इथं मग कचरा होतो, पाण्याच्या बाटल्या, बाकीचे अतिशय नसलेले पाकिट वगैरे, प्लास्टिक कचरा फार वाढतो,
प्युअर हवा. प्लास्टिक कचरा होतो. हा, प्लास्टिक कचरा
व्हेरी ट्रू,
तर ते
फार वाढतो.
व्हेरी ट्रू.
नाही झालेलं चांगलं राहील.
खरंय.
आणि हे असंच नैसर्गिक राहावं आणि हे असं मेंटेन झालं तर उलट चांगलं आहे नैसर्गिक ठिकाणात.
पण नाही, पांडवदरा लेणी वेगळी आहेत का? होय ग. पर्यावरणाला धोका निर्माण होतो, प्रदूषित होतो.
आणि पावसाळ्यात म्हणजे जास्त पाऊस असताना इथं आलं तर अजून फार चांगलं असेल.
प्युअर हवा.
हो.
तर अशा ठिकाणी आपण येऊन पूर्णपणे थोडा वेळ थांबून एन्जॉय करतोय.
अगं, ही पांडवदरा नाही,
आणि सध्या कॅमेरा एक जण हँड ओव्हर करा जरा, म्हणजे मलाही बघता येईल. हा भागही पूर्ण परिसर दाखवू आपण. तर या हा इकडे मंदिराकडे नाही, इकडे काय हा जो परिसर आहे, इथे एक छोटीशी गुहा आहे इथल्या आतल्या बाजूला, इथे छोटीशी केव आहे आणि विजय आणि मी तिकडे चाललेलो आहे.
पल्ल्याकडे द्या, पल्ल्याकडे हो. किती वेळ पण बसलो तरी त्यांना नाश्ता चहा काय मिळणार नाही.
तर हे काम जे आहे ते थोडस अर्धवट अवस्थेत राहिलेलं आहे, पूर्ण झालेलं नाही. म्हणजे जे झालेलं आहे तर ते तसं भरपूर आहे, पण अशा ठिकाणी एखादी गुहा असू शकते याची आपण कल्पना करू शकत नाही. आणि जर थोडस आत आला कॅमेरामन जर पुढे आला तर आम्हाला जरा अजून आतला भाग दाखवता येईल.
कट करतोय ते
काम चालू आहे.
चप- चप्पल नाही माझी.
आधुनिक साधू आहे, त्यांना कॅमेरा लागतोय.
चालता येत नाही, लय अवघड आहे ते. मला तर अजिबात सवय नाही. मला दहावीस फूट तर चालायला लागलं.
चाललेलं चांगलं असतं.
पाय घसरेल बरं का, पाय पाय घसरल.
चलो नीता, धीरे धीरे जाना.
खाली उतरू नका. काळ्या मातीत चालायचं.
आणि हे सगळंच आता पूर्ण आपण कव्हर करणार आहोत. तर थोडासा माईक घेतो मी. आणि अजून कोण काही याविषयी बोलणार आहे का? आपले मित्र महेंद्र कोण बोलणार आहे का इच्छुक?
महेंद्र गाडी जाऊन बसला.
तर या भागातलाही आपण पूर्ण भाग कव्हर करणार आहोत. वाघबीळ ज्योतिबा मार्गावरती आहे आणि तुम्ही बोललेलं ऐकायला येणार नाही, मी बोलतोय तेच तेवढे तिकडे ऐकायला येणार आहे, कारण माईक माझ्याकडे आहे. जरा या इकडे या, यांची इच्छा आहे की आपण पुढे यायला पाहिजे. हा, आणि हा भाग आहे तो अतिशय सुंदर आहे
आतल्या त्याला हे आहे.
आतमध्ये पूर्ण हे बघ, पाणी पण आहे.
आणि विजयकडे कॅमेरा आहे आणि वरून सुद्धा काही ठिकाणी असं काम जे आहे झालेलं दिसतंय.
हे आत.
आतल्या बाजूला आपल्याला पाणी बघायला मिळेल, आतल्या बाजूला गुहेचं काम झालेलं आहे आणि या ठिकाणी बरेचसे छोट्या छोट्या गुहा आहेत किंवा
पिण्याचं पाणी लिहिलं.
पिण्याचं पाणी या ठिकाणी लिहिलेलं आहे. तर पिण्याचे पाणी आहे, पण त्यात कोणीतरी बाटली टाकलेली आहे. तर ही वाईट सवय आपण सोडणार नाही शेवटपर्यंत. आणि या ठिकाणी जरा थोडंसं जे सिमेंट कॉन्क्रीटचं वर्क केलेलं आहे तर ते जे आहे तर ते थोडंसं तुटलेलं आहे. आणि या ठिकाणी श्री व सौ उमाकांत हे या ठिकाणी येऊन एन्जॉय करतायत. त्यांना बहुतेक फोटो काढायचा आहे, पण मी त्यांना वेळ देणार नाही, तर त्यांनी दुसरे कॅमेरामन बोलवावेत. आणि या ठिकाणी वरून येणारं जे पाणी आहे ते पाणी आत्ता पावसाळा संपल्यामुळे थोडंसं पाझरलेलं किंवा बघायला मिळतं आपल्याला. हे पाझरणारं पाणी जे आहे पावसाळ्यात हे पाणी मोठ्या प्रमाणात येत असेल. आणि समोरच्या बाजूला एक कुलूप लावलेलं आहे आणि या ठिकाणी सूचना आहे पर्यटकांच्यासाठी आणि या ठिकाणी प्री वेडिंग फोटो व व्हिडिओ करण्यास सक्त मनाई आहे. म्हणजे प्री वेडिंग फोटो आणि व्हिडिओ, प्री वेडिंग व्हिडिओ करू नयेत, तसं आढळल्यास कारवाई केली जाईल आणि हे अगदी बरोबर आहे. तर या ठिकाणी आपण हा पूर्ण परिसर कव्हर करतोय. आतल्या बाजूला गुहा आहेत, या ठिकाणी पूर्णपणे पाणी पडून भाग हा शेवाळलेला आहे आणि आतल्या बाजूला आम्ही मंदिरात जाऊन आलेलो आहे. तर इथे एक छोटंसं मंदिर आहे आणि आतल्या बाजूला फिरून आलेलो आहोत. तर या गुहा ज्या आहेत वरून पाणी पडतंय आणि हे पाणी पडताना बघत असताना छोटे छोटे ज्या गुहा आहेत तर ह्या आपल्याला इथं बघायला मिळतील. ह्या ज्या गुहा आहेत ह्या बघून आपण जाणार आहोत. इथं कोणीतरी राहिलं आहे, म्हणजे महाराज असतील किंवा अजून कोण इथले कर्मचारी असतील, तर या ठिकाणी ही सगळी अशी वेगळी व्यवस्था आपल्याला बघायला मिळते. तर असा हा सुंदर परिसर आपण पूर्णपणे एक्सप्लोर केलेला आहे. या ठिकाणावरून जे तीन चार ठिकाणावरून पाणी पडतंय ते असं एकत्र करून हे चॅनलच्या माध्यम माध्यमातून इथं सोडलेलं आहे आणि हे पाणी पुढं वाहत जातंय. तर असं हे सुंदर निसर्गरम्य ठिकाण की काही वेळ या ठिकाणी येऊन आपण प्रत्येकानंच दिला तर अतिशय आनंद मिळेल असंच हे ठिकाण आहे. बाजूला डोंगर आहेत आणि डोंगराच्या एका भागामध्ये हे ठिकाण अतिशय सुंदर ठिकाण आपल्याला बघायला मिळतं. या ठिकाणी एक तासभर दिला तर जाण्या येण्यासाठी व इथला भाग पाहण्यासाठी एक तास हा भरपूर होतो. तर हे पूर्ण परिसर दाखवून आपण या ठिकाणीच थांबणार आहोत. तरी काय मंडळी आलेली आहेत, तर हे समोरून आलेली मंडळी आपलीच आहेत बरीचशी, दोन तीन बाहेरचे पर्यटक आहेत. तर हे सगळं पूर्ण परिसर घेऊन आपण या ठिकाणी थांबतोय.